नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार एस टी आगाराला नवीन दहा बसेस प्राप्त, प्रवाशांचे अंशतः प्रवासाचा त्रास कमी होण्यास मदत. जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या तीन तालुक्यांमधील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीसाठी केवळ जव्हार एस टी आगाराचा आधार आहे. जव्हार आगारातून गावखेड्यांपासून लांब पल्ल्याच्या बससेवा सुरू आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी मानव विकास कार्यक्रमांतर्गत बससेवा सुरू केल्या आहेत. त्यामुळे सर्वच स्तरातील प्रवाशांना दिलासा मिळाला. मात्र नादुरुस्त बसमुळे शाश्वत प्रवासाची हमी दुरावली आहे. जव्हार आगारात एकूण छप्पन्न बसेस, अडतीस बस प्रवाशांसाठी तर अठरा बस मानव विकास कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी आहेत. डेपोतून वेळेत बस सुटत नाही. बहुतांश बसेस या कालबाह्य झाल्याने त्यांना खिडक्या नसणे, काचा तुटलेल्या असणे, गळक्या बसेस झाल्या आहेत. अनेक बसेसमधील सीट तुटलेल्या आहेत. बसच्या खालच्या बाजूने पाणी प्रवाशांच्या अंगावर येते. अनेक बस रस्त्यातच नादुरुस्त होत आहे, पंक्चर होत आहे. पंक्चर टायर काढण्यास सर्वच बसेसमध्ये अवजारे नाही, स्टेपनी उपलब्ध राहत नाही. त्यामुळे प्रवाशांना तेथेच उतरवून मागून येणाऱ्या दुसऱ्या बसमध्ये बसण्याची व्यवस्था कंडक्टरला करावी लागते. एसटी प्रवाशांना होणारा मनस्ताप सोडवण्यासाठी तत्कालीन एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यांच्याकडे जव्हार एसटी आगाराला नवीन बसेस देण्याची मागणी जव्हार शहरातील कार्यकर्ते, प्रवासी संघटना, जव्हार आगाराचे मॅनेजर बाळासाहेब झरीकर व सामाजिक कार्यकर्ते ॲड. पारस सहाणे यांनी केली. एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन पालघर विभागात प्रथम जव्हार आगाराला प्राधान्य देऊन दहा नव्या कोऱ्या अशोक लेलँड कंपनीच्या डिझेल बसेस जव्हार आगाराला प्राप्त झाल्या असून आणखीन दहा गाड्यांची मागणी प्रस्तावित आहे. जव्हार गावातील नागरिक मोठ्या उत्साहात असून त्यांना होणाऱ्या शारीरिक मानसिक त्रास हा काही प्रमाणात कमी झाला आहे म्हणून समाधान व्यक्त केले आहे. तसेच महाराष्ट्र सरकारला धन्यवाद दिले आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.